नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. दिवाळीच्या नरक चतुर्दशीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. सकाळी सकाळी असं अभ्यंग स्नान झाल्यानंतर तेल उटणं, त्याच्यानंतर छान छान दिव्यांची रोषणाई, असं सगळं झाल्यानंतर शास्त्र असतं ते म्हणजे चकली करण्याचं. आणि आज मी करते आहे मस्तपैकी गरमागरम चकली. आमच्याकडे गरमागरम चकली करण्याची पद्धत आहे, त्यामुळे चकली नरक चतुर्दशीच्या दिवशीच होते. तर आज मी करते आहे केपरच्या चकली भाजणीपासनं होणारी ही चकली. ही चकली एकदम खुसखुशीत आणि कधीही फेल न होणारी असते, कारण चवीने खाणार त्याला केपर देणार असं म्हटलंच आहे. तर याच्यासाठी मी अगदी मोजून आमटीची जी वाटी असते त्यांनी सहा वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि तेवढंच मी पाणी पण घेतलेलं आहे. तर पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि थोडेसे तीळ घातलेले आहे. याच्यात बाकी काहीही घालायला लागत नाही. तसंच आपल्याला काही वेगळी चव हवी असेल तर ती फक्त ॲड करू शकतो. तर मी लसूणचे दोन गड्डे सोलून घेतले, त्याची पेस्ट केली आणि ती चाळणीने चाळून या पिठामध्ये घातलेली आहे. थोडंसं तिखट घातलेलं आहे, याच्यामध्ये तिखट मीठ अजिबात काहीच घालायला लागत नाही, पण चव तुम्हाला अजून काहीतरी हवी असेल जास्तीची तर तुम्ही थोडं ॲड करू शकता, पण मीठ जरा बेतानी घाला, नाहीतर चकली खारट होऊ शकते. तर आता आपलं ते उकळलेलं पाणी या पिठामध्ये आपण थोडं थोडं करत घालायचं आहे. खरं तर एकदम समप्रमाण घ्यायचं असतं, जेवढं पीठ तेवढंच पाणी, पण तरीही हळूहळू करत आपल्याला हे घालायचं आहे. एक तर पाणी गरम असतं म्हणून हाताला चटके बसू शकतात आणि थोडं थोडं घातलं तर पीठ व्यवस्थित भिजवता येतं, त्याच्यामुळे थोडं थोडं करत घालायचं. गरम असताना थोडं चमच्याने भिजवायचं आणि नंतर हाताने छान एकजीव करून हे पीठ थोडा वेळ आपण झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे याला छान एक उकड तयार झाल्यासारखी ही पीठ छान तयार होतं आणि याच्या चकल्या एकदम खुसखुशीत, कुरकुरीत आणि मस्त होतात, चवीला अप्रतिम लागतात. त्यामुळे जेव्हा परदेशात राहत असतो तेव्हा अशी ही केपरची चकली भाजणी जे पीठ आहे ते आपल्या खूप मदतीला येतं. मी तर वर्षानुवर्ष हे पीठ वापरते आहे, त्यामुळे हा उत्तम पर्याय आहे. घाईच्या वेळी जेव्हा आपल्याकडे समजा भाजणी करायला वेळ वगैरे नसेल त्यावेळेला पण हा एकदम उत्तम पर्याय आहे. परदेशात काय तर कुठेही जगाच्या पाठीवर आपण हे पीठ वापरू शकतो, इतकं ते खास आणि छान आहे चवीचं. तर आता हे पीठ साधारण पाच दहा मिनिटं मुरलं की मग आपण याचे गोळे करून चकलीच्या साच्यामध्ये आपल्याला भरायचे आहेत, सोऱ्यामध्ये अर्थात. तर तो सोऱ्याला मी थोडा आतून तेल लावून घेतलं आहे, त्या ताटलीलाही छोट्या आपल्या तेल लावून घेतलेलं आहे. आणि जोपर्यंत हे भिजत होतं तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता आपण आपल्या चकल्या करून घेऊया. अशा छान छान गोल काटेरी अशा मस्त चकल्या तयार होतात. तुम्हाला वाटत असेल तर थोडंसं मोहनाचं प्रमाण तुम्ही किंचित वाढवू शकता, अजून एखाद दुसरा चमचा, पण जास्त घालू नका, नाहीतर त्या तेलात विरघळतील पण. तर अशा हा खुसखुशीत कुरकुरीत होणाऱ्या चकल्या एकदम सुंदर दिसतात, सुंदर होतात आणि सुंदरही लागतात. त्याच्यामुळे अजिबात न घाबरता हे पीठ वापरून जर आपण चकल्या केल्या तर आपली दिवाळी आणखी खास होते आणि एकदम मजेदार. तर वेळेवर हे पीठ वापरून तुम्ही नक्की अशा चकल्या करू शकता. तर दिवाळी फराळातले असे छान मस्त पदार्थ आपले तयार झालेले आहेत. आणि असा नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान केल्यावर गरमागरम चकली खाण्याचा जो आस्वाद घेण्याचा जो जी पद्धत आहे ती आमच्याकडे वर्षानुवर्ष चालू आहे. त्यामुळे आम्ही याच दिवशी अशी गरमागरम चकली खातो. चकलीसोबत छानपैकी दही घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं तिखट मीठ असं घालायचं चवीप्रमाणे आणि मस्त दह्यासोबत लागणारी ही कुरकुरीत चकली या दिवशीचं महत्त्व आणखी वाढवते. आणि असा हा जो जो नरक चतुर्दशीचा दिवस आहे, जो म्हणजे अंधारावर प्रकाशाची जी मात असते, म्हणजे असत्यावर सत्याचा विजय म्हटला जातो. ज्या दिवशी कृष्णाने नरकासुराला सर नरकासुराचा वध केला आणि छानशी सुरुवात ही अशी झालेली आहे, तशी सुरुवात आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात येवो आणि सत्याचा विजय हो, प्रकाशाचा विजय हो आणि असं छान छान खायला मिळो, सगळ्यांना उत्तम आरोग्य, निरामय आयुष्य मिळो, हीच या दिवाळीच्या दिवशी सग देवाकडे प्रार्थना आहे. आणि तुम्ही पण असा छान छान आस्वाद घ्या फराळाचा. असा छान कुरकुरीत चिवडा केलेला आहे, मस्तपैकी गोडसे बेसनाचे लाडू आहेत, त्याच्यानंतर थोडीशी हेल्दी मस्तपैकी फुटाणे आणि गुळाची वडी आहे, छानशी कुरकुरीत शेव आहे, गोडे शंकरपाळे आहे, त्याच्यानंतर खुसखुशीत असे लागणार आहे. तर तुम्ही ह्या सगळ्यांचा व्हिडिओ नक्की माझ्या चॅनलवर बघू शकता. त्याबरोबर आज केलेली ही मस्तशी कुरकुरीत चकली आहे आणि अनारसे सुद्धा आहेत. तर नक्की या सगळ्यांचा व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता आणि असा छानसा फराळाचा आस्वाद घेऊ शकता. आत्ताही तुम्ही करू शकता, अजून वेळ गेलेली नाही. नक्की केपराची चकली भाजणी पीठ वापरून बघा आणि ही कुरकुरीत चकली करून बघा. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नमस्कार. जाणीजे यज्ञकर्म.